नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे एका अशा ठिकाणी की जे पुण्यापासून खूप जवळ आहे आणि मान्सून सीझनमध्ये नक्की त्या ठिकाणी ट्रिप झालीच पाहिजे. आणि प्रत्येक मान्सून सीझनमध्ये जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर या ठिकाणी तुम्ही नक्की नक्की भेट देत असणार हे मी खात्रीशीर सांगते. तर आजचा जो स्पॉट आहे तुम्हाला लवकरच समजेल. स्पॉट काय आहे ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे. आता तुम्हाला मी सांगते की आम्ही तयारी कशी केली. मस्त असं शनिवारी सकाळ सकाळ आम्ही निघालो होतो स्पॉटवर जाण्यासाठी. तर आता आम्ही जाताना मुलांना घेऊन जाणार होतो, सगळ्या मैत्रिणी होतो. मग म्हटलं आता मुलं सोबत आहे तर काहीतरी बनवून न्यावं, कारण मुलांना प्रत्येकच गोष्ट बाहेरची देता येणार नाही दिवसभर. त्यामुळे आम्ही शक्यतो ट्राय करतो की छान असा काहीतरी घरगुती चांगला बेत घेऊन जायचा. तर तो काय बेत केलेला आहे तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी घेतलं होतं उपवास असल्यामुळे साबुदाणा खिचडी, बटाट्याचा ठेचा, त्यानंतर न मिरच्या तळून घेतल्या होत्या मस्त अशा हिरव्या. त्यानंतर न किरणने घेतले होते बीटरूट पराठे, चटणी आणि स्वप्नालीने मस्तपैकी असा पुलाव बनवून आणला होता, पुदिना पुलाव खूप सुंदर झाला होता तोसुद्धा. आणि एक गोष्ट म्हणजे काय की आता मस्त पावसाचं वातावरण होतं, तर म्हटलं चला आता कडक चहा करून नेऊया. सुरुवातीला सकाळचा चहा स्वतःच घरून बनवून नेला होता आणि मग त्यानंतर खाली आली, गाडी काढली, सगळं सामान वगैरे गाडीमध्ये आम्ही भरण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही निघालो ट्रिपसाठी. तर ट्रिपला चाललो तो मी, स्वप्नाली आणि किरण आणि आमच्या तिघींची पण मुलं होती. नंतर ना फायनली असं ठरलं की माझे मिस्टर पण येणार आहेत, कारण ऑलरेडी सॅटरडे होता, सुट्टीचा दिवस होता. मग मी घरी एकटा बोर होईल म्हणून तेही निघाले. पण असं ठरलं की अर्धा रस्ता मी जाणार आहे, कार मीच आज काढणार आहे. तर मग त्यामुळं कार अगोदर मी काढली. त्यांनी मस्तपैकी असा आमचा व्हिडिओ घेतला जो की मी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केला. त्यानंतर ना ते सुद्धा आम्हाला जॉईन झाले आणि आम्ही सगळे निघालो होतो आपल्या खास ट्रिपसाठी. आता आपला स्पॉट असा होता की आमच्या घरापासून तो जास्त दूर नाही आहे, एक चाळीस पन्नास किलोमीटरच्या रेंजमध्ये सुद्धा आहे. इझिली वन डे रिटर्न होऊ शकतो हाफ डेमध्ये आपण त्या ठिकाणी एन्जॉय करून. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी एवढा जास्त असा क्राऊड पण नव्हता त्या दिवशी. आम्ही हा ही ट्रिप खूप दिवसांपासून प्लॅन करत होतो, जसा मान्सून लागला तसा. पण सुरुवातीच्या काळामध्ये सगळीकडे रेड अलर्ट होता. ॲक्च्युली मध्यंतरी माझ्या ज्या पुतण्या आल्या होत्या तेव्हाच आम्ही हा ही ट्रिप प्लॅन केली होती. पण त्यावेळेस असं झालं की कुठे रेड अलर्ट होते, कुठं ऑरेंज अलर्ट होते, त्यामुळं खूप पाऊस असल्यामुळं आम्ही जाऊ शकलो नाही. पण आता पाऊस खूप कमी झाला आणि दोन तीन दिवस पाऊस नव्हता, तर मग अचानक फ्रायडे नाईटला असं ठरलं की कुठेतरी बाहेर जाऊयात आणि लगेचच आम्ही सॅटर्डे मॉर्निंगला निघालो. हे बघा अशा पद्धतीने नंतर मी मागे शिफ्ट झाले. मस्तपैकी मजा धमाल मस्ती करत आम्ही आमच्या ट्रिपसाठी निघालो. तर.
हा आहे आपल्या ट्रिपचा रस्ता. मस्तपैकी मान्सून सीझनमुळे सगळीकडे पावसामुळे छान अशी हिरवळ पसरलेली आहे. मध्ये मध्ये रिमझिम पाऊस चालू आहे. त्यानंतर गाडीत छान अशा गप्पा चालू आहेत. अशा पद्धतीने आम्ही आमच्या ट्रिपचा रस्ता कव्हर करतो आहे आणि जो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूप छान वातावरण होतं. आत्ता मी तुम्हाला सांगते की आपण कुठे चाललेलो आहोत. आपण चाललेलो आहोत ताम्हिणी घाटामध्ये. समोरचं दृश्य पाहून तुम्हाला अंदाजा लागलाच असेल. मस्त असं धुकं पसरलेलं आहे. आता जाताना मी काय केलं की एक आमचा नेहमीचा स्पॉट आहे, त्या स्पॉटला उतरलो. त्यानंतरनं छान असे फोटोशूट केले आम्ही आणि त्यानंतरनं पुढच्या प्रवासासाठी निघालो. आता ताम्हिणी घाट असा आहे की तुम्ही कुठल्याही स्पॉटला थांबवा, तो स्पॉट एकदम स्पेशल आहेच आहे, कारण त्या ठिकाणी तुम्ही छान असे फोटोग्राफ्स क्लिक करू शकता. तिथून तुम्हाला छान व्ह्यू पाहायला मिळतो. छोटे छोटे त्याच्यामध्ये धबधबे म्हणू शकतात किंवा छोटे छोटे वॉटरफॉल आहेत जिथं तुम्ही भिजू शकता, पावसाचा आनंद घेऊ शकता. छान अशी हिरवळ आहे, डोंगर आहे, म्हणजे पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्ही एक दिवस छान पद्धतीने स्पेंड करू शकता. आणि अशा पद्धतीने आम्ही हळूहळू करत आमच्या स्पॉटकडे पोहोचलो. आता ही ट्रिप फारच अनप्लॅन्ड होती. सॅटर्डेला जायचं हे आमचं फ्रायडे नाईटला ठरलं, त्यामुळं अजून आम्हाला कोणाला लवकर कन्वे करता आलं नाही, कारण ऑलरेडी फ्रायडेला खूप लेट ठरलं होतं आमचं की आपण निघूयात. आणि मग त्या मी आम्ही दोन तीन जणीच त्या ट्रिपसाठी निघालो एक गाडी घेऊन. हे थोडं अगोदर प्री प्लॅन्ड असतं तर अजून एक दोन गाड्या घेऊन येता आलं असतं. जितकी लोकं जास्त असतात ट्रिपला तितकी ट्रिपची मजा जास्त येते. त्यामुळे ठीक आहे, बघूयात पुन्हा एकदा परत कधीतरी राहिलेल्या बाकीच्यांसोबत आपण ट्रिप काढूयात. फ्रेंड सर्कलचा ग्रुप तसा खूप मोठा आहे, पण त्यातल्या त्यात असं होतं की प्रत्येकाच्या वेळा, टायमिंग, त्या प्रत्येकाची मुलं वेगवेगळ्या स्टँडर्डमध्ये आहेत, सो टाईम एकत्र मॅनेज होत नाही. हे बघा, मस्तपैकी अशा ठिकाणी आम्ही थांबलो जिथं बॅकवॉटर होतं. छान घरून मी चहा बनवून आणला होता, तो पेपर कपमध्ये आम्ही घेतला. ॲक्च्युली गरम चहा पेपर कपमध्ये घ्यायला नको आहे, पण आता एखाद्या दिवशी ठीक आहे, आता ट्रिपसाठी गेलो होतो त्यामुळे ऑप्शन नव्हता. अशा पद्धतीने मस्तपैकी मुलांना एका स्पॉटवर थांबवलं, छान असे फोटोज काढले, मुलांचे सोलो फोटो काढले, आईसोबत काढले, मावशींसोबत काढले. अशा पद्धतीने छान एक ठिकाणी फोटोग्राफी आमची झाली. मग आता तिथं अशी ठिकाणं खूप होती की असं वाटायचं की इथे उतरावं फोटोशूटसाठी, पण आम्ही स्वतःच्या मनाला आवर घातला, कारण आम्हाला घरीसुद्धा लवकर पोचायचं होतं. सॅटर्डेचं थोडंसं प्लॅनिंग होतं आमचं संध्याकाळचंसुद्धा, त्यामुळे मग म्हटलं की नको आता खूप जास्त ठिकाणी थांबायला नको. हार्डली आम्ही त्या बॅकवॉटरजवळ आणि या एका स्पॉट्सजवळ आम्ही थांबलो, छान फोटोग्राफ्स झाले आणि त्यानंतर ना मग आम्ही पुढे निघालो आमच्या स्पॉटसाठी. मुलांना काही नाही, फोटो काढण्यासुद्धा इंटरेस्ट नव्हता, त्यांना फक्त पाण्यामध्ये भिजायचं होतं आणि तेवढ्यासाठीच ते चाललेले होते ताम्हिणी घाटामध्ये. बाकी त्यांचा दुसरा असा काहीच मोटिव्ह नव्हता, त्यामुळं तुम्हाला त्यांचा उत्साह या फोटोमध्ये दिसून येत असेल.
मुलं प्रत्येक ठिकाणी स्पॉटला उतरलं की म्हणत होती केव्हा जाणार आहोत आपण वॉटरफॉलमध्ये, कधी आम्ही भिजणार आहोत. तर असंच त्यांना आम्ही नादी लावत त्यांच्याकडून आम्ही त्यांना ब्लॅकमेल करून छान पद्धतीने फोटो काढून घेतले. आता जसे येतील तसे आम्ही काढले. मुलांनी पण जास्त उत्साह काही दाखवला नाही फोटोमध्ये, कारण त्यांचा सगळा उत्साह होता तो वॉटरफॉलमध्ये भिजण्यासाठी. तर आम्ही पण आमच्या मनाला थोडासा आवर घातला. खूप सारे स्पॉटवर आम्ही उतरलो नाही, दोन स्पॉट कव्हर केले. छान असा चहा नेला होता घरूनच, तो पिलो. मुलांसाठी नाश्ता नेला होता, तो मुलांनी खाल्ला. त्यानंतर निघालो आम्ही पुढच्या स्पॉटसाठी. जाताना मस्त पशी मस्तपैकी असे ठिकठिकाणी आपल्याला मंकीज दिसत होते. मुलं त्याच्यातच खुश झाली ते पाहिल्यानंतरनं. आता मंकीजला त्यांनी खाऊ टाकला आणि त्यानंतरनं आम्ही निघालो मुलांच्या स्पॉटसाठी. खूप ठिकाणी धबधबे होते, पण बऱ्याच ठिकाणी मोठमोठी दगडं होती, मुलांसाठी रिस्की होतं. त्यातच आमची मुलं जास्तच अत्राव आहे, त्यामुळं म्हटलं की थोडासा स्पॉट शोधूयात की जिथे गर्दी नस नाही आहे, कारण ताम्हिणी घाटात भरपूर गर्दी होती. मग आम्ही एकदम छोटासा वॉटरफॉल निवडला, कारण मुलांना एन्जॉय करायचं होतं आणि त्यांच्यासाठी ते कन्व्हिनियंट पण राहावं, जास्त रिस्की नसावं. त्यामुळे आम्ही जो स्पॉट निवडला तिथं आम्ही सोडून कुणीच नव्हतं, कारण तो एकदम छोटासा वॉटरफॉल होता आणि बाकी ठिकाणी भयंकर गर्दी होती आणि तिथे दगड वगैरे खूप होते, स्लिप होण्याचे चान्सेस होते. आणि हे बघा, या पद्धतीने जे मी तुम्हाला सांगितलं की मुलांच्या अंगात काही किडे कमी नव्हते, त्यामुळं मग म्हटलं की रिस्क घ्यायला नको आहे, आणलं आहे तर निवांत शांत अशा छोट्याशा ठिकाणी थांबूयात, जो की मला माहिती होता हा स्पॉट. तिथे गेलो आम्ही. त्यानंतर मुलं छान त्या ठिकाणी पाण्यात खेळली. त्यानंतरनं मुलांनी स्पॉट एन्जॉय केला, थोडेफार खेळले ते इकडे तिकडे दगड वगैरे. त्यांना त्याच्यात थोडेसे मासे दिसले, छोटे छोटे क्रॅब दिसले, ते पण मुलांनी पाहिले. आणि काय ना की मुलं दिवसभर शाळा, त्यानंतरनं घर, फार फार तर सोसायटीचं गार्डन, एवढ्याच गोष्टींमध्ये व्यस्त असतात. त्यामुळे अशा कुठल्या दुसऱ्या ठिकाणी नेलं आणि तो स्पॉट किती छोटासा जरी असला तरी ते त्याचा आनंद मनापासून घेतात. आता ही आहे आमची माऊ, जी की पाण्यात चढण्यासाठी किंवा थंड पाणी असल्यामुळं त्याच्यात जाण्यासाठी ती नकार देत होती. तिला फोर्सफुली माझे मिस्टर एकदा वर घेऊन गेले आणि ती तरीसुद्धा नाही नाही म्हणत होती. तिचे दोन तीन आम्ही फोटो काढले आणि मग नंतरनं बाकीची मुलं जेव्हा तिला जॉईन झाली तर तीसुद्धा मग नंतरनं पाण्यामध्ये खूप खेळली. नंतर पुन्हा एकदा ती अजून एखाद्या स्पॉटवर थांबा असं म्हणत होती. म्हणजे अगोदर जी पाण्यात जायला नकार देत होती, पण तिला फोर्सफुली आम्ही वर नेल्यानंतरनं मात्र तिने खूप जास्त एन्जॉय केला. हे बघा, हे आहे अद्वैत, कार्तिकी आणि माऊ, ज्यांचे फोटो काढून झाले. त्यानंतरनं मग ते मस्तपैकी फोटो काढून झाल्यानंतरनं पाण्यामध्ये भिजले. माऊसुद्धा नंतरनं पाण्यामध्ये भिजली आणि अचानक चालू झाला खूप जोराचा पाऊस. आता या ठिकाणी पाणी पण इतकं थंड असतं, ज्यावेळेस आपण ताम्हिणी घाटात वर जातो तर मग पाऊस आल्या चालू झाल्यानंतरनं आम्ही मुलांना मात्र गाडीत घेतलं, त्यांचे कपडे वगैरे चेंज केले आणि त्यानंतरनं पुढे लगेचच त्यांना एका ठिकाणी आम्ही खाण्यासाठी नेलं.
आता तुम्हाला मी जो आपण थांबलेला स्पॉट होतो धबधब्याचा तिथला मी तुम्हाला दृश्य दाखवते. इतकं मस्त आणि स्वच्छ पाणी होतं ना की कुठल्याच फिल्टरची गरज नाही आहे या पाण्याला. वरूनच ते पाणी असं मस्त फिल्टर होत येत आहे रॉक्सवर. छान पद्धतीने त पाणी हळूहळू खाली पडतं आहे, त्यानंतरनं ते आपलं वाट काढत जातं आहे. हे निसर्गाकडून पण आहे ना शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी असतात. किती वरून हे पाणी चालू झालेलं आहे, पाऊस पडतोय, ते पावसाचं पाणी थेंब थेंब पडणारा पाऊस एकत्र पाणी जमा होतंय, एकत्र येऊन ते पाण्याचा धार किंवा प्रवाह तयार करतायत. म्हणजे ते किती ते आपल्याला त्याच्यातून दाखवतायत की एकीचं बळ करतंय आपल्याला त्याच्यातून. आणि छान आपला मार्ग काढत, किती खडतर किती मोठा प्रश्न असला डोंगरा एवढा तरी ते आपला आपला मार्ग काढत निखळपणे हसत खालपर्यंत पोहोचलंय आणि आपला रस्ता शोधत ते जंगलामध्ये गायब झालेलं आहे. म्हणजे मला ना निसर्ग असा वाटतो की किती ह्याच्याकडून घ्यावं आणि किती नाही. जेव्हा तुम्ही झाड लावता एखादं, ते वाळलेलं झाडसुद्धा तग धरून उभा राहतं आणि एक छोटासा अंकुर त्याला फुटतो. तर आपण तर मनुष्य आहोत आणि आपल्याकडे तर सगळ्याच गोष्टी ॲवेलेबल आहे. फक्त आपल्याकडे जी एका गोष्टीची कमी आहे ती म्हणजे प्रयत्न. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ते खरंच खरं आहे. निसर्ग आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून खूप सारी शिकवण देऊन जात असतो. त्याच्याकडे फक्त डोळस दृष्टीने पाहण्याची आपल्याला गरज असते. चला तर मग आता ह्या सगळ्यातून मी फक्त एवढीच एक गोष्ट सांगितली की आपल्यासमोर कितीही संकटे असतील, कुठल्याही पद्धतीची संकटे असतील, तर त्यावर फक्त वेळ आणि तुमचे प्रयत्न ह्या दोन गोष्टी जर तुम्ही चिकाटी ठेवली तर नक्कीच तुम्ही तुमच्या संकटांवर मात करू शकतात. चला तर छान पद्धतीने मुलांचंही खेळून झालं आहे, आमचाही फोटोशूट झाला आहे. आम्ही काही भिजलेलो नाही आहे, आम्ही फक्त मुलांना एन्जॉयमेंटसाठी आणलं होतं, पण पावसाने मात्र आम्हाला भिजवण्याचं काम केलं. मुलांचे कपडे बदलले आणि माझ्या नेहमीच्या ओळखीच्या हॉटेलमध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. एकदम घरगुती हॉटेल आहे. आणि त्या ठिकाणी आता चहा तर आपण सकाळी नेला होता, जो आपण मस्तपैकी पिलो, तो थोडासा बाकी होतो, भिजलेला होतो, त्यामुळं मग जोपर्यंत आमची ऑर्डर येते आहे तोपर्यंत आम्ही चहा घेतला. आता आमच्यासाठी तर मला तर उपवास होता, स्वप्नालीलाही उपवास होता आणि मुलांसाठी तर आपण बऱ्यापैकी आणलं होतं, जे त्यांनी थोडंसं नाश्त्याला खाल्लं होतं. मग म्हटलं की आता फक्त काय करूया, मस्त गरमागरम मॅगी घेऊयात, कारण मुलांना विचारलं तर मुलांनी वडापाव आणि मॅगी मागितली. तर त्यांनी मस्त वडापाव आणि मॅगीचा आस्वाद घेतला, आम्ही आमच्या चहाचा आस्वाद घेतला. त्यानंतर घरून आणलेला थोडासा जो स्नॅक्स होता तो त्या ठिकाणी आम्ही खाल्ला. मग त्यानंतरनं सुरुवात झाली फोटोज काढण्यासाठी. आता ट्रिपला आलो आहे एवढ्या दूर तर फोटो काढायला कसं विसरणार.
आजचा दिवस खूप छान होता, निवांत गेला. मैत्रिणींसोबत खूप छान गप्पा झाल्या. त्यानंतरनं खूप काही आम्ही शेअर केलं. जरी एकदम जवळ राहत असलो, एका बिल्डिंगमध्ये असलो, शेजारी शेजारी असलो, तरी रोज काही असा वेळ मिळत नाही की आम्ही खूप वेळ सोबत स्पेंड करतो आहे, एकमेकीशी शेअर करतो आहे. खूप दिवसांनंतर ना असा योग मिळतो. ॲक्च्युली ही ट्रिप काढण्यामागचा उद्देशच तो आहे की एकत्र यावं, आपले प्रॉब्लेम्स, आपला स्ट्रेस, कामाचा ताणतणाव विसरावा आणि दोन शब्द तर का होईना आपल्यामध्ये छान असा संवाद व्हावा. चला तर आपण आपलं जेवण वगैरे उरकलं आणि मस्त पुढे अजून एका ठिकाणी आपण आलो. त्या ठिकाणी फोटोज काढले. तिथं ऑलरेडी खूप लोकं आलेली होती. छान स्पॉट होता. तिथून व वरून पूर्णपणे आपल्याला खालचा व्ह्यू दिसत होता. खाली शेतं होती, त्यानंतर छोटे छोटे पाण्याचे तलाव होते, आजूबाजूने सगळे अशी राऊंड शेपमध्ये डोंगरं होती. छान असं त्यांच्यावर आपण म्हणू शकतो की धुक्याचा साज चढलेला होता. त्यानंतर अंगावर हिरव्या शाल पांघरावे अशा पद्धतीने सगळीकडे हिरवळ अंथरलेली होती. त्या ठिकाणी खूप मस्त स्पॉट होता. प्लेन जागा होती. मुलांनी छान तिथं खेळ खेळले. एकमेकाला त्यांनी पकडापकडी वगैरे खेळायचं त्यांचं काम चालू होतं. मुलांवर अक्षरशः आम्ही लक्ष ठेवत होतो. सगळ्यात जास्त किरणने मुलांवर खूप जास्त लक्ष दिलं. इकडे थोडासा स्पॉट असा होता की त्या ठिकाणी खाली थोडीशी दरी होती, त्यामुळं मग मुलांकडे कंटिन्यू एक व्यक्ती कुणी ना कुणी लक्ष देत होतं. तोपर्यंत बाकीच्यांनी मस्तपैकी फोटोशूट केला आहे. तर खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल. खूपच वाखाणण्याजोगं दृश्य होतं. त्या ठिकाणावरून उठावंसं वाटत नव्हतं, इतकं सुंदर दृश्य होतं. जितक्या लांबपर्यंत नजर जाईल माझी तितक्या लांबपर्यंत पाहतच राहावं वाटत होतं. अजून आयुष्यात काय हवं? इतकी शांतता, निवांतपणा, निसर्ग, कोवळी हवा, बस याच्यापेक्षा अजून काय हवं आहे आयुष्यामध्ये. चला तर मंडळी, असं मस्तपैकी फोटो काढण्याचा ट्राय केला वेगवेगळ्या अँगलनी आणि माझा भरपूर छान असा फोटोशूट झाला होता. त्यानंतर एक एक करून आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून छान फोटो काढले. जोपर्यंत मुलं खेळत आहेत तोपर्यंत आम्ही एका जागी बसलो सगळेजणं. त्यांना छान मनमुराद खेळून दिलं, कारण आज आलोच फक्त होतो मुलांना खेळवू देण्यासाठी, तर त्यांना एन्जॉय करू दिला त्यांचा. तोपर्यंत मी पण तुम्हाला मस्त असा व्ह्यू दाखवते बघा. छान अशी भुरभुर पाऊस चालू आहे. खाली लांबपर्यंतचा व्ह्यू दिसतोय. मध्ये मध्ये पाण्याचे तळे म्हणा किंवा साठलेलं पाणी तुम्हाला वरून दिसतच असेल. काही काही ठिकाणी शेतीचे स्पॉट आहेत लांब तिकडे जिकडे घरं वगैरे दिसत आहेत. आणि अशा पद्धतीने थोडंसं जिथपर्यंत अलाउड होतं जाणं किंवा प्लेन जागा होती तिथपर्यंत गेलो. फार सेफली फोटो काढले. कुठेही गेलं तरीसुद्धा आपण सगळ्यात पहिल्यांदा आपली प्रायोरिटी आहे की स्वतःची काळजी घेणं. खूप असं एकदम डेंजर स्पॉटवर जाऊन फोटो किंवा सेल्फी काढू नयेत, त्याचे साईड इफेक्ट्स आपण दिवसेंदिवस आपण न्यूजमध्ये ऐकतो आहे. तर त्याचं प्रिकॉशन मात्र आम्ही नक्की घेतलं. आम्ही ट्रिप एन्जॉय करण्यासाठी गेलो होतो, तिला आम्ही आम्हाला फार ॲडव्हेंचरस काही करायची नव्हती, त्यामुळे जिथपर्यंत प्लेन लँड होता आम्ही तिथपर्यंतच गेलो, फोटो काढले फार प्रिकॉशन घेऊन, खूप जास्त डीप आम्ही काही गेलो नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या निसर्गाचा आनंद मनमुरादपणे लुटला. आणि हे सगळं झाल्यानंतर ना मुलांची इच्छा झाली की त्यांना गरमागरम भुट्टा खायचा आहे. मग आता हा स्पॉट पाहून झाल्यानंतर ना मग आम्ही निघालो पुन्हा एकदा आमच्या परतीच्या प्रवासाला. आता येताना असं झालं की खूप ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की ताम्हिणी घाटात खूप असे स्पॉट आहेत की जिथे तुम्ही थांबू शकतात, भिजू शकतात. तर मुलांनी खूप ठिकाणी थांबण्याचा आग्रह केला, पण पुन्हा पुन्हा मुलांना भिजू देऊसं वाटलं नाही, कारण पाणीसुद्धा फार थंड होतं. तर अशा पद्धतीने मुलांना अजून फक्त एका ठिकाणी थांबवलं आणि त्यानंतर आम्ही घरी घेऊन आलो. हे बघा, आम्ही तिघीजणी, गांधीजींचे तीन बंदर पण तुम्ही म्हणू शकतात, पण आता जसं चौथं बंदर ॲड झालं आहे मोबाईल फोन घेऊन, तसं आमचं चौथं माकड ह्याच्यामध्ये मिसिंग होतं, त्याला पण आम्ही खूप जास्त मिस केलं. ट्राय करूयात नेक्स्ट टाईम अजून बाकी सगळ्या बा मैत्रिणींना पण घेऊन येण्याचं, कारण जितक्या जास्त मैत्रिणी असतील ना तितका जास्त आनंद येतो ट्रिपमध्ये. चला आता छान पद्धतीने आम्ही ते फोटो काढले. एकदा लास्ट निघताना तुम्हाला व्ह्यू दाखवते. हे बघा, थोडी भुरभुर चालू झाली तर इथे काही मुलांना आम्ही भिजू दिलं नव्हतं, त्यामुळे मी रेनकोट वगैरे आदूला घातला. तर त्यांनी त्यांनी तिथे बसून त्यांचं गाडी वगैरे खेळण्याचं काम चालूच होतं. मुलांना ह्या सगळ्या गोष्टीत इंटरेस्ट नसतो की तुम्ही काय बघताय, काय फोटो काढतायत, काय व्हिडिओ काढतायत. त्यांना आपण उभा राहा म्हटलं तरी ते लवकर रेडी होत नाही, कारण त्यांच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट असते, तो म्हणजे खेळ, खेळ आणि खेळ. आणि किती सुंदर जीवन असतं मुलांचं पण, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही. त्यानंतर त्यांना कोणाला कशा कशासाठी उत्तर द्यायचं नाही आहे, त्यांना फक्त काय करायचं आहे, व्यवस्थित दोन टाईम जेवायचं आहे, आईबाबा सांगतील तेवढा अभ्यास करायचा आहे आणि आनंद लुटायचा आयुष्याचा. त्यांना खेळताना पाहून आम्हाला पण लहान व्हावंसं वाटत होतं. आणि ह्या सगळ्या मुलांबद्दलसुद्धा एक गोष्ट वाखाणण्याजोगी आहे की त्यांना अशा बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत त्या किंवा बाहेर गेल्यानंतर ना हे हवं आहे ते हवं आहे असं कधीच करत नाही मुलं. त्यांना ज्या जागी नेलं जातं त्या जागीचं नेचर ते एन्जॉय करतात, त्यांना मिळालेला जो टाईम आहे तो एकमेकांसोबत छान पद्धतीने ते स्पेंड करतात, त्याचा आनंद मनमुरादपणे लुटतात. तुम्ही घरून बनवून जरी आणलं तरी ते हेल्दी फूड ते त्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात जास्त आवडीने खातात, घरी खातात त्यापेक्षाही.
त्यामुळंच आता आम्ही ठरवलं की मुलांना थोडासा वेळ काढायचा, महिन्यातून एकदा वगैरे असं कुठेतरी फिरायला न्यायचं, एकत्रितपणे जायचं, छान पद्धतीने टी टी एम अशा पद्धतीची आपण काय करायची, एक ट्रिप करायची, ज्याच्यामध्ये मुलांना पण चेंज मिळतो, आपल्याला पण चेंज मिळतो आणि ट्रिपचा उत्साह कायम राहतो पुढे महिनाभर. अशा पद्धतीने आम्ही ही ट्रिप सक्सेसफुल केली. आता ही आपली सेकंड ट्रिप होती. पहिली ट्रिप तर आपण घराजवळच काढली होती टेकडीवर आपल्या पाशांच्या. त्यानंतर ना आपण सेकंड ट्रिपला आलेलो आहोत ताम्हिणी घाटात. हे बघा आदू कसा पोज देतोय फोटो काढण्यासाठी. ही आहे आदूची कार्तिकी दिदी. आर्तिकी दिदी आणि आदूने सुद्धा छान असे फोटोज काढले. त्यानंतर ना त्यांना जॉईन झाली होती माऊ दिदी. चला तर अशा पद्धतीने ह्या दगडावरून त्या दगडावर, त्या दगडावरून त्या दगडावर अशा पद्धतीने मुलं जागा बदलतच होती. त्यांचा खेळण्याचा काय मोटिव्ह चाललेला होता ते आम्हाला काही कळू शकलं नाही. ह्या त्यामुळं आम्ही पण त्याच्याकडे काही जास्त लक्ष दिलं नाही. फायनली आम्हाला त्यांचा एक खेळ कळला, जो खेळ होता की गाडी चालवण्याचा. अद्वैत गाडी ड्राईव्ह करत होता बाईक आणि त्याच्यामागे मग कार्तिकी आणि माऊदिदी बसली होती. आता त्यातही अद्वैतच्या मागं कोण बसणार ह्याच्यावरून वाद चालला होता. अद्वैत कसा आहे ना, त्या सगळ्यांमध्ये थोडासा छोटा आहे सगळ्यात, त्याच्यामुळं सगळ्यांनाच त्याच्याशी खेळायचं असतं. सगळेच त्याची छान काळजी घेतात. माऊ असेल, कार्तिकी असेल, परी असेल किंवा आदित्य असेल, सगळीच मुलं जी आहेत त्याची छान पद्धतीने काळजी घेतात. त्यामुळं त्याचं मला जास्त आता टेन्शन नसतं. पहिले काही वर्ष असं होतं की मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे मी जास्त कोणाशी अटॅच नव्हते इथे आणि मग त्यातूनच अद्वैतला पाहून हे सगळं करणं मला पॉसिबल होत नव्हतं. पण आता मात्र छान बॉन्डिंग झालेलं आहे आपल्या आमच्या फ्रेंड्सचं आणि फ्रेंड्सची ही जी मुलं आहेत यांच्यातसुद्धा इतकं छान बॉन्डिंग झालेलं आहे. ह्या मोठ्या मुली त्याला इतक्या छान पद्धतीने हँडल करतात ना की बस. आणि अद्वैतलासुद्धा त्यांच्याशिवाय करमतच नाही. अद्वैतला जशा घरी जानू दिदी आणि खुशी दिदी आहेत तशाच इथं खूप साऱ्या दिदी मिळालेल्या आहेत ज्या की त्याची काळजी घेतात. चला तर मुलांचा खेळ पण खेळून झाला आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्या परतीचा टाईम झाला होता तर आपण निघूयात. आता ह्या परतीच्या टाईममध्ये पण असं आहे की जाताना एक ठिकाणी आम्ही थांबलो होतो की जिथे मुलांना खायचा होता भुट्टा. चला तर मग आम्ही गाडीकडे निघालो आहे, आम्ही चाललो आहे गाडीकडे. आता तोपर्यंत पुढच्या स्पॉटला आम्ही थांबण्यासाठी निघतो आहे. तुम्ही एन्जॉय करा आजूबाजूला काढलेला व्ह्यू आणि त्याच्यात घेतलेले छान असे फोटोग्राफ्स. खूप दिवस झाला आता माझा मोठा व्हिडिओ एक पडलेला नव्हता. शॉर्ट्स तर आपले कंटिन्यू येतात पण व्हिडिओ झाले नाही, कारण बऱ्याचशा एडिटिंगला मला टाईम मिळाला नाही माझ्या कामाच्या शेड्यूलमधून आणि त्यातच थोडंसं हेल्थ इश्यू पण झाले होते. तर ते तुम्हाला मी नेक्स्ट त्याच्यात शेअर करेल. खूप साऱ्या रेसिपीज बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. त्यानंतर रक्षाबंधनसाठी जे काही घरी गेले होते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. पण रक्षाबंधनचा जो ब्लॉग आहे तो अजून थोडासा लेट येईल, कारण आम्हाला अजून आमच्या जानू दिदी आणि खुशी दिदीकडे जाऊन अद्वैतला राखी बांधायची बाकी आहे. अद्वैतची कार्तिकी दिदीसुद्धा अजून आलेली नाही आहे त्याला राखी बांधण्यासाठी. त्यामुळं थोडासा मी रक्षाबंधनचा जो व्हिडिओ आहे तो मी बॅकला ठेवला आहे, तो थोडा मी let share करेल, पण इथून पुढे थोडेसे रेसिपीजचे व्हिडिओ कंटिन्यू पडतील याची मी खात्री देते. चला तर मग अशा पद्धतीने छान फोटोज आम्ही काढले, प्रत्येकाचे फोटो आम्ही त्या ठिकाणी काढले, वेगवेगळ्या अँगलनी काढले. त्या जागेला मी पूर्णपणे एक्सप्लोअर केलं आणि त्यानंतरच फायनली आम्ही तिथून निघालो. तर आता तिथून निघाल्यानंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो, मस्त असा स्पॉट होता त्या ठिकाणीसुद्धा. तर आणि पाऊसही थांबला होता, मेन म्हणजे इथून निघताना जो पाऊस चालू झाला होता तर तो थांबला होता. तर मला वाटलं की छान आता इथे पोरांना काय करूयात, फोटो काढूयात थोडेसं आणि रिटर्न निघूयात. भुट्ट्यावाल्याकडे गेलो, भुट्टे वगैरे घेतले छान आणि स्पॉटवर पोहोचतोय नाही पोहोचतोय रोड क्रॉस करून तर तोपर्यंत इतका जोरात पाऊस चालू गेला आणि मुलं शेवटी त्या ठिकाणी भिजली. मुलांचा तर हेतूच होता भिजण्याचा, आम्हाला त्यांना सेकंड टाईम भिजवायचं नव्हतं. पण जे म्हणतात ना की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मनापासून मागतात तर ती गोष्ट तुम्हाला देव मिळवूनच देतो. तर असं काहीसं मुलांच्या बाबतीमध्ये झालं. म्हणजे इतकं ऊन पडलेलं असताना अचानक जोरात पाऊस आला, सगळीकडून ढग जमा झाले, धुकं जमा झाले, म्हणजे खूप अनएक्सपेक्टेड होतं. हां, अनएक्सपेक्टेड आपल्यासारख्या ठिकाणी ताम्हिणी त्याला अनएक्सपेक्टेड म्हणणं जरासं चुकीचं आहे. एवढ्या उंचावर आल्यानंतर ना हे होऊच शकतं. चला तर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो तो स्पॉट. इथंसुद्धा मुलांनी खूप जास्त पाण्यात खेळलं, खूप मुलं भिजली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ट्रिप करून आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की इतकं थंड पाणी मुलं आजारी पडतात की काय, पण मुलं अजिबातही आजारी पडली नाही. छान पद्धतीने त्यांनी ट्रिप एन्जॉय केली. त्या ठिकाणी खूप मनमुराद ते भिजले आणि घरी आम्ही परतीच्या प्रवासासाठी रिटर्न निघालो. तेव्हासुद्धा मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं, कारण आता मुलांना कळून चुकलं आहे की हा आई आपल्याला काय करते आहे, महिन्यातून एकदा तरी कुठेतरी फिरायला नेते. कारण नेहमी नेहमी असं व्हायचं की आम्ही कुठं नेत नसत नाही मुलांना आमच्या टाईम शेड्यूलमुळं, आणि मग त्यात मुलं कधी कुठं गेले जरी गावाला तरी मग रिटर्न यायला नाही म्हणतात, त्यांना तिथेच राहायचं असतं. पण आता मला जरा ह्या दोन तीन व्हिजिटनंतर असं जाणवलं आहे अद्वैतच्या बाबतीतसुद्धा की आता तो पटकन जायलाही रेडी होतो आणि पुन्हा तिथून रिटर्न घरी यायला पण रेडी होतो. कारण आता तो थोडासा समजूतदार पण झाला आणि त्याला हे कळतं आहे की आई आपल्याला जे प्रॉमिस केलं आहे आईने ती आई प्रॉमिस पूर्ण करते. तर अशा पद्धतीने आम्ही रिटर्न निघालो. हे बघा, खूप सारे बाईक रायडर होते. ॲक्च्युली ताम्हिणी एक्सप्लोअर करायचं म्हटलं ना तर बाईकवरच आलं पाहिजे. आमचं खूप दिवसांपासून मनात होतं की ताम्हिणी बा बाईकवर यायचं, म्हणजे ॲक्च्युली अद्वैत नव्हता, आम्ही दोघंच होतो तेव्हापासून प्लॅन करतो आहे, पण ते काही सक्सेसफुल झालं नाही. या अगोदर कोकणात आलो तर तेव्हासुद्धा कारनेच आलो होतो. बायकार आल्यामुळं तो काही आनंद लुटता आला नाही आहे. बघूया आता नशिबात आहे की नाही. अद्वैतला घेऊन तर बाईकवर पॉसिबल होणार नाही आहे. अद्वैतचे आजी आजोबा जर आले आणि आम्हाला जर जमलं तर नक्की एक दिवसात आम्ही वन डे रिटर्न कधीतरी बाईकवर एक्सप्लोअर करायचं ट्राय करू. अजून तर काही नक्की नाही आहे.
कारण ताम्हिणी जो घाट आहे ना, बाईकवर पावसाळ्यात येण्यात खूप जास्त मजा आहे आणि सेफली फक्त ड्राईव्ह करत तुम्ही आलात तर, कारण तो तितका रस्ता सुंदर देखणा आणि तुम्हाला भुरळ पाडणार आहे तेवढाच रस्ता तो रिस्कीसुद्धा आहे. टर्न्स अँड ट्विस्ट खूप जास्त आहेत. त्यानंतर रस्त्याची रुंदी पण बघा तुम्ही आणि खूप सारे बाईक रायडर्स तिथं कंटिन्यू येत असतात, गाड्या असतात, वर्दळ आहे, शेवटी कोकणाचा रस्ता आहे त्यामुळे. चला तर अशा पद्धतीने आता मी तुम्हाला मस्तपैकी रस्ते पण दाखवलेले आहेत ताम्हिणीचे. आता हा तो स्पॉट जिथं आम्ही मस्तपैकी भुट्टे घेतले. आता मला तर उपवास होता, मी नाही पण बाकीच्यांनी या ठिकाणी भुट्टा एन्जॉय केला. आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा मुलांचे ड्रेस वगैरे चेंज केले आम्ही ताम्ही आणि आम्ही निघालो आमच्या घरी येण्यासाठी. ताम्हिणी घाटाला आम्ही बाय बाय केलं. इथून तर जाण्याचा मोह आवरत नव्हता. प्लस असं वाटत होतं की इथून थोड्याशा हाकेच्या अंतरावर आता कोकण आहे, तर कोकणातसुद्धा जाऊन यावं, कारण तुम्हाला तर माहिती आहे कोकणावर माझं विशेष असं प्रेम आहे. पण खूप जास्त मनाला आवर घातला आणि आम्ही रि रिटर्न निघालेलो आहो घरी जाण्याच्या प्रवासासाठी. तर बघा, हार्डली आम्ही घरूनसुद्धा काहीतरी साडेसहा सातच्या दरम्यान निघालो होतो सकाळ सकाळी आणि खूप ठिकाणी आम्ही थांबलो, फोटोज काढले, स्पॉट्स एन्जॉय केले, नाश्त्याला थांबलो, जेवणाला थांबलो. एवढं करूनसुद्धा आम्ही घरी जवळपास सहा साडेसहापर्यंत पोहोचलो. त्यातही आम्ही रिटर्न येताना पिरंगुटला अक्षय म्हणजे किरणचा भाऊ जो आहे तोच जो आमच्या सगळ्यांचाही भाऊ आहे, त्या ठिकाणी आम्ही पिट स्टॉप घेतला. तिथं मस्तपैकी आम्ही गरमागरम बटाटा भजे आणि चहाचा आस्वाद घेतला आणि तिथून मग मामाच्या घरून मुलं निघाली आपल्या स्वतःच्या घरी येण्यासाठी. चला तर मग मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओवर कमेंट नक्की करा.